ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महादेवांच्या पिंडीवरती जे बेलपत्र खाल्ल्याने काय होते, ऐकून पायाखालची जमीन सरकून जाईल, एक बेलपत्र आयुष्य बदलून जाईल. तर हे महादेवांच्या पिंडीवरील बेलपत्र खाल्ल्याने काय होते ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय असे कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. यंदा माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री आहे. महादेवाला समर्पित या दिवशी शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. तसेच या दिवशी व्रत देखील केले जाते. या व्रताच्या प्रभावाने विवाहितांना सुख आणि समृद्धी प्राप्त होते. विवाहित लोकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात. नुसार यंदा 8 मार्च रोजी महाशिवरात्री ही साजरी होत आहे. महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे, कारण महाशिवरात्रीला दुर्मिळ शिवयोग तयार होत आहे. या योगामध्ये शिव आणि माता पार्वतीची उपासना केल्याने साधकाला विशेष फळ प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पूजेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचं आहे. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी चालेल, परंतु महादेवांना बेलाचं पान वाहिले तरी प्रसन्न होतात. महादेवांच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्त्वाचे का आहे ते आपण जाणून घेऊया. तर त्याची एक कथा देखील आहे. समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशामध्ये जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहे, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली आहे. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाचे 3 पाने भगवान शिवाचे 3 डोळ्यांचे प्रतीक आहे. म्हणजेच शिवचे स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले आहे. शिवपुराणातही नमूद केले आहेत महत्त्व म्हणजे भोलेनाथाच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव हे आपल्यावर प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये 3 पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बघा, बेलाच्या पानाचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितलेले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकरांचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिमेचा स्वीकार करतात.
असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी सुखी असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकटे, अडचणी, समस्या या येत नाहीत. शिवरात्रीच्या दिवशी भक्त महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर असे उपाय देखील करत असतात, कारण प्रत्येक व्यक्तीच्या मनातील इच्छा ही पूर्ण होत असते. वाढवण्यासाठी आणि अपत्य प्राप्तीसाठी काही उपाय देखील आपण करायचे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करावी. त्यानंतर खालील मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या प्रत्येक मंत्रोच्चारासोबत पारद शिवलिंगावर तुम्हाला एक बेलाचे पान हे अर्पण करायचे आहे. बिल्वपत्राच्या 3 पानावर क्रमश तुम्हाला ऐ ही श्री लिहावे. शेवटचे 108वे बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे आणि देवघरात ठेवायचं आहे. दररोज या पानाची तुम्हाला पूजा करायची आहे. हा उपाय केल्याने तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते असे मानले जाते. अपत्य प्राप्तीसाठी देखील महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून महादेवांची पूजा करायची आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे शिवलिंग तयार करावे. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमहिमा स्तोत्राचा उच्चार करीत जलाभिषेक करावा. अशा प्रकारे तुम्हाला 11 जलाभिषेक करायचे आहेत. अभिषेक केलेल्या पानाचा काही भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा. हा उपाय नियमितपणे तुम्ही 21 दिवस करायचे आहेत. या उपायाने अपत्य प्राप्तीमध्ये येणारे अडथळे हे दूर होऊ शकतात आणि तुम्हाला योग्य वेळी अपत्यही होऊ शकते. तसेच तुम्हाला या शिवरात्रीच्या दिवशी महादेवांना बेलपान अर्पण करताना या मंत्राचा देखील जप करायचा आहे. असा आहे: त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहरम बिल्वपत्र शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा आहे की 3 गुण, 3 डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि 3 जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला 3 पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो. रुद्राष्टधाई असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. परंतु तुम्हाला हा मंत्र बोलायला जमत नसेल तर तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र देखील म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र तोडू नयेत. बेलाचे पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे, कारण पान तोडताना तुम्ही शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाचे पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. 3 पाने असलेले बेलपत्र शंकराला अर्पण करावे, मात्र 3 पाने नसलेले बेलाचे पान शंकराला वाहू नये असेही सांगितले जाते.
बघा, बेलाचे पाने खाल्ल्याने जे होते ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल. बेलाची पानं खाण्याचे फायदे तर बघा, प्राचीन काळापासून हिंदू धर्मामध्ये बेलाच्या पानाला अधिक आणि विशेष असे महत्त्व आहे. कारण प्रामुख्याने या पानाचा वापर भगवान शंकराला अर्पण करण्यासाठी करतो. पण या बेलाच्या पानाचा वापर अजूनही भरपूर गुणधर्मामुळे प्रसिद्ध आहे हे खूप जणांना माहीत नसेल. कारण बेलाचे महत्त्व आपण फक्त महादेवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी करतो इतकेच आपल्याला माहीत असतं. म्हणजे बघा, भगवान शंकराला आवडणाऱ्या बेलाच्या पानाचा वापर आपण पिंडीवर वाहण्यासाठी करतो. पण पिंडीवर वाहिल्यावर ही पाने मंदिरातील पुजारी असो किंवा घरातील माणसे निर्माल्य म्हणून नदीमध्ये प्रवाहित करतात. मात्र ही पाने निर्माल्य नसून आयुर्वेदात याला खूपच महत्त्व आहे. याच पानांमध्ये एवढे औषधी गुणधर्म आहेत जे वाचून तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतके दिवस आपल्याला माहीत असायला हवे होते असे वाटेल. बेलाच्या पानाचा रस पिल्याने आपल्या शरीराला अधिक अधिक पोषण तत्व मिळतात, तसेच मनाची एकाग्रता वाढते. या पानाचा रस सकाळी उठल्यावर तुम्ही जर अनुशापोटी पिल्यावर हृदय हे तुमचे मजबूत राहते, हृदयाची कार्यक्षमता वाढते व हृदयविकाराचा धोका कमी होतो. यासाठी बेलाची बारीक वाटून घ्यावी व त्याची बारीक पेस्ट बनवून पाण्यामध्ये उकळून त्याचा काढा बनवून त्याचे सेवन करावे. शरीरातील अनेक दोष नाहीसे होतात. डायबिटीज असलेल्या व्यक्तींनी 20 बेलाची पाने, 20 कडुलिंबाची पाने एकत्र वाटून घ्यावी व त्याचे लहान लहान गोळ्या बनवून वाळून ठेवा. यातील रोज सकाळी एक गोळी डायबिटीजसाठी जबरदस्त गुणकारी आहे. तसेच गुडघेदुखी, हातपाय सुजलेले असतील तर बेलाची पाने गरम करून दुखण्या जागेवर बांधा, लागलीच दुःख हे त्याचे बंद होईल. बेलाची पाने वात, कफ, पित्तनाशक आहेत. सर्दी, खोकला यावर बेलाच्या पानाचा रस मधातून घेतल्याने खूप फरक पडतो. पोटदुखी असो, पोटात गॅस होणे असो, अपचन, अजीर्ण असो, तर अशा ठिकाणी बेलाच्या पानाचा 10 ग्राम रस, 1 ग्रॅम काळी मिरी, 1 ग्रॅम मीठ हे एकत्र करून सकाळी, दुपारी, संध्याकाळी घेतल्याने हा त्रास तुमचा खूप कमी होईल. सारखे तोंड येत असेल किंवा तोंडात फोडे येत असतील तर अशावेळी बेलाची 2 किंवा 3 पाने चावून खावीत. यामुळे दुर्बलता, कमजोरी, थकावट दूर होते. बेलाच्या पानाचा चहा थोडेसे जिरेपूड आणि दूध मिक्स करून घेतल्यास कमजोरी निघून जाते. बेलाची पाने अंघोळीच्या पाण्यात टाकून अंघोळ केल्यानंतर शरीराची दुर्गंधी सुद्धा नाहीशी होते. बेलाच्या पानाचा रस तुम्ही सेवन केल्यास पित्ताचा त्रास देखील कमी होतो. तसेच हृदयात होणारी जळजळ थांबते. एवढे हे गुणकारी असे जबरदस्त अशी औषधी बेलाची पाने आहेत. पुढच्या वेळी बेलाच्या पानाचा वापर तुम्ही फक्त शिवलिंगावर वाहण्यासाठी नव्हे तर आरोग्यासाठी देखील करा.
रोगराईपासून बचाव करण्यासाठी बेलाच्या झाडावर कसलेही औषध फवारावे लागत नाही. या झाडाचे आयुष्य खूपच मोठे असते, म्हणून बेलाचे पाने नियमितपणे खाल्ल्याने स्मरणशक्ती देखील आणि पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. तसेच पोट साफ राहते. मूलव्याधीसाठीही बेल उपयुक्त ठरतो. बेल पानामुळे दृष्टीदोष दूर होतो. अशक्तपणा, वातविकार, कफ अशा अनेक आजारांसाठी बेल रामबाण उपाय आहे. त्याचप्रमाणे शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने हे तुम्हाला भरपूर प्रमाणात लाभ होत असतात. तसेच भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने गरिबी देखील दूर होते आणि धनात वृद्धी होते. ज्या महिला शिवपूजेच्या वेळी बेलपत्र अर्पण करतात व त्याचे सेवन करतात त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी बेलपत्रावर चंदनाने राम किंवा ओम नमः शिवाय लिहून अर्पण करायचे आहेत. भगवान भोलेनाथांना बेलपत्र अर्पण केल्याने शिवाची कृपा प्राप्त होते, संकटे आपले दूर होतात आणि आपले आरोग्य चांगले राहते. ज्या लोकांच्या घरात बिल्वाचे झाड असते ते पापांपासून मुक्त होतात. झाडाखाली नेहमी पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. भगवान शंकराला नेहमी बेलपत्राची 3 पाने अर्पण करा. त्यात कोणतेही डाग किंवा घाण नसावी. अशा प्रकारे बेलपत्र महादेवाला अर्पण करा. तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. तसेच चांगल्या आरोग्यासाठी रोज एक बेलपत्र खा, तुमच्यावर महादेवांची कृपा होईल. एकदा देवी पार्वतीच्या घामाचा थेंब मंदराचल पर्वतावर पडला होता, जिथून बिल्व वृक्ष उदयास आला होता. त्यामुळे त्यात माता पार्वतीचे सर्व रूपे आहेत. असंही मानले जाते की बिल्व वृक्ष आहे जिथे देवी पार्वती पाने, फळे, फुले आणि मुलासह तिच्या सर्व रूपामध्ये निवास करते. तसेच बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवताही पूजा करतात. म्हणून पुराणानुसार जो कोणी शिवलिंगाला भक्तिपूर्वक त्रिपुष्य बेलपत्र अर्पण करतो त्याला भगवान शिव हे प्रसन्न होत असतात. तसेच बेलपत्राच्या झाडाच्या मुळाखाली अंघोळ करणे म्हणजे ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यात अंघोळ करण्यासारखं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे बेल पानाचे इतके महत्त्व आहेत आणि इतके उपाय देखील आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.